समोर कोणतीही कठीणाई येऊ द्या, हे तुफानातले दिवे विझत नसतात, हे आपण सर्वांनी समजून घ्या. आणि तुम्हाला प्रसंग देऊन सांगतो, RSSच्या विरोधात जर कोणी पहिला मोर्चा काढला असेल या भारतात तर तो वंचित बहुजन आघाडीने काढला. औरंगाबाद शहरामध्ये 3000 पोलीस, त्याच्याबरोबर CRPF, commando आणि इतर जिल्ह्यांमधनं SRPF जवान हे उतरवले होते की वंचित बहुजन आघाडी मोर्चा काढणार. वंचितवाल्यांना काय फरक नाही पडला, पोलिसांच्या नाकावर टिचून RSSच्या छातड्यावरती मोर्चा काढला होता वंचित बहुजन आघाडी. आणि त्याच्यानंतर काय झालं, वंचित बहुजन आघाडीची चर्चा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये देशभरात गेली आणि तरुण पोरांनी वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा बघून प्रभावित होऊन स्टेटस ठेवायला सुरुवात केली, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती, ट्विटरवरती लिहायला सुरुवात केली. आणि जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इकडचे तरुण व्यक्त व्हायला लागले तेव्हा RSS ची फाटली. RSS नी पोलीसवाल्यांना पकडलं आणि पोलीसवाल्यांनी फोन करून लागला पोरांना की तुम्ही स्टेटस का ठेवलं, तुम्ही ते डिलीट करा, तुम्ही असं का लिहिता. वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे ज्यांनी ऑफिशियल पत्रक काढलं, ऑफिशियल पत्रक काढलं कार्यकर्त्यांसाठी. आणि त्या पत्रकामध्ये काय लिहिलं, जर पोलिसांचा फोन आला तर बिंदास रेकॉर्ड करा, जर पोलिसांनी 6 वाजता नंतर बोलवलं पोलीस स्टेशनमध्ये तर जाण्यासाठी नकार द्या, आणि जर पोलीस तुमच्यापर्यंत आले तर पोलिसांना भाव नका देऊ, सगळ्यात पहिले वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना बोलवा, हे कार्यकर्ते पोलिसांना कसे सरळ करायचं हे दाखवून देतील. दुसऱ्या बाजूला कोथरूड पोलीस केस आपल्या सर्वांना माहिती असेल, 3 दलित समाजाच्या मुली होत्या, एक सानप नावाचा औरंगाबादचा PI, त्याची सून घरातल्या टॉर्चरसाठी पळून जाते, त्या मुलींकडे आश्रयासाठी येते. औरंगाबादवरनं पोलीस पुण्यामध्ये येतात, या पोरींच्या घरी घुसतात, या पोरींना घरामधनं उचलतात, त्यांना दिवसभर एका पोलीस स्टेशनमधनं दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये, एका व्हॅनमधनं दुसऱ्या व्हॅनमध्ये फिरवतात, त्यांना जातीवाचक शिव्या देतात, त्यांना मारहाण सुद्धा करतात. आणि याच्यानंतर जेव्हा या पोरी पोलीस स्टेशनमध्ये जातात कंप्लेंट द्यायला, तेव्हा पोलीस कंप्लेंट द्यायला नकार देतात. सगळ्यात पहिले तिकडे कोण पोहोचले असेल तर ते वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पोहोचले होते. रात्री 3 पर्यंत वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते होते. मी स्वतः होतो, अंजलीताई होत्या, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहितदादा पवार सुद्धा रात्री 3 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये होते. आणि या पोलिसांनी तरीही FIR घेतला नाही. CP आला, ऍडिशनल CP आला आणि ते म्हटले की आम्ही FIR घेऊ शकणार नाही. आम्ही म्हटलं तुम्ही नाही घेणार काय फरक नाही पडत, आम्ही जाऊ कोर्टात. पुण्याचे जिल्हा अध्यक्ष अरविंद तायडे, ऍडव्होकेट अरविंद तायडे, पुण्याच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्या ऍडव्होकेट रेखाताई चौरे, या दोघांनी काळा कोट घातला, पोलीस स्टेशनच्या विरुद्धात कोर्टात गेले आणि 3 दिवसापूर्वी पुणे कोर्टामध्ये निकाल आलाय की पुणे पोलीस आणि कोथरूड पोलिसांवरती अॅट्रॉसिटी दाखल होईल, मारहाणीचा गुन्हा दाखल होईल. आणि ह्या 3 मुलींना न्याय मिळवून द्यायचं काम हे वंचित बहुजन आघाडीच्या पुण्याच्या टीमनी करून दाखवलं होतं.
एवढंच नाही, आपल्या सर्वांना परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी आठवतात. जेव्हा सोमनाथ सूर्यवंशींना पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्यांचा जीव गेला, त्यांचा मृत्यू झाला, तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सभागृहामध्ये उभे राहून खोटं बोलले होते की सोमनाथ सूर्यवंशींना कार्डियाक अरेस्ट आला होता. तेव्हा बाळासाहेब आंबेडकर ऑन रेकॉर्ड येऊन म्हटले की सोमनाथ सूर्यवंशींचा पोस्टमॉर्टम हा ऑन कॅमेरा झाला पाहिजे, ऑन कॅमेरा. परभणीचे पोलीस म्हटले आमच्याकडे फॉरेन्सिक लॅब नाहीये, आम्ही ऑन कॅमेरा करू नाही शकत. आम्ही म्हटलं फरक नाही पडत, औरंगाबादमध्ये न्या, तिकडे पोस्टमॉर्टम करा. औरंगाबादमध्ये पोलिसांनी व्हॅन द्यायला नकार दिला. सोमनाथ सूर्यवंशींची बॉडी एका अँब्युलन्समध्ये टाकून त्यांनी फिरवायचा प्रयत्न केला पोलिसांच्या ताफ्याबरोबर. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाड्या काढल्या, अख्खा ताफा घेतला, पोलिसांच्या गाड्यांचा पाठलाग केला, त्या अँब्युलन्स समोर आडव्या गाड्या उभं करून रास्ता रोको केलं, पोलिसांना थांबवलं, पोलिसांना त्या जीपमधनं उतरवलं, ती अँब्युलन्स उलटी फिरवून औरंगाबादमध्ये घेऊन गेले. औरंगाबादमध्ये घेऊन गेल्यानंतर सोमनाथ सूर्यवंशींचा पोस्टमॉर्टम हा ऑन कॅमेरा झाला. आणि जेव्हा सोमनाथ सूर्यवंशींचा पोस्टमॉर्टम ऑन कॅमेरा झाला तेव्हा हे सिद्ध झालं की देवेंद्र फडणवीस खोटं बोलत होते आणि सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमध्ये झाला होता. बाळासाहेब आंबेडकरांनी काळा कोट घातला. बाळासाहेब आंबेडकरांनी सोमनाथ सूर्यवंशींच्या आईचं वकीलपत्र घेतलं, हायकोर्टमध्ये गेले, दिल्लीच्या सुप्रीम कोर्टमध्ये गेले आणि देवेंद्र फडणवीसांना अख्ख्या महाराष्ट्रासमोर खोटं पाडणारे हे बाळासाहेब आंबेडकर. तर मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट समजून घ्या, आपला पक्ष वेगळा आहे जरासा. इथे पोलीस कस्टडी घेते लोकांची, बरोबर? आपला पक्ष वेगळा आहे, आम्ही कस्टडी घेतो पोलिसांची. आणि मी परत म्हणून म्हणतो, वंचित बहुजन आघाडी हा लढणाऱ्यांचा पक्ष, समोरच्यांनी मारलं तरी उलटा मारणाऱ्यांचा पक्ष आहे. आणि तुम्ही किती ताकद लावा, किती हिंमत लावा, आम्ही दबत नसतो, आम्ही थांबत नसतो आणि आम्ही घाबरत सुद्धा नसतो. आणि इथे काय सभेच्या आधी प्रसंग झाला मला माहिती, बराचसा प्रेशर आणण्याचा प्रयत्न केला, बराचसा दबाव टाकायचा सुद्धा प्रयत्न केला आणि वंचित बहुजन आघाडीची सभा फेल होईल याच्यासाठी पूर्ण नियोजन लावलं. पण यांना मी एकच गोष्ट सांगणार की ही वंचित बहुजन आघाडीची सभा आणि वंचित बहुजन आघाडीची सभा होणार म्हणजे होणार. अरे वंचितची सभा थांबवणं काय हलवा वाटलाय का तुम्हाला? वंचितची सभा होणार, मी येणार आणि वंचितची सभा हाऊसफुलच होणार. आणि ज्या पद्धतीने आज ही सभा हाऊसफुल केली दाखवली आहे, ज्या पद्धतीने आज ही गर्दी उतरून दाखवली आणि ज्या पद्धतीने आज आपण सर्व इकडे ताकदीने उभे आहात, त्याच पद्धतीने पुढील सगळ्या निवडणुकांना जाऊ, वसमतमध्ये वंचितचा झेंडा नक्कीच फडकवू. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्याला सर्वांना माझा जय भीम, जय संविधान.